ही आपण चर्चा केलेली आहे, नेमकी काय आपली चर्चा झालेली आहे आणि आपल्याला काय सांगण्यात आले?
बघा, आत्ता मी आमच्या रेग्युलर IPS अधिकाऱ्यांसोबत, रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांबरोबर सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. जे काल ज्यांनी आंदोलन केलं, पीडित परिवारांना न्याय मिळावा ही भूमिका घेऊन सर्वसामान्य लोकांनी जे आंदोलन केलं त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यामध्ये शाळा कॉलेजमध्ये शिकणारेही मुलं आहेत, ते गुन्हे तातडीनं वापस घेतले गेले पाहिजेत आणि पीडित परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जी शाळा आहे ती RSS BJPची शाळा आहे, त्या शाळेचा मोठं सहभाग या सगळ्या घटनेमध्ये आहे. त्यांचं जे संचालक मंडळ आहे त्यांचं याच्यामध्ये, कारण की पुरावे नष्ट केले गेलेले आहेत, CCTV footage तिथून काढले गेलेले आहेत. आणि घटना जेव्हा ही झाली आणि मुलींचे पालक जेव्हा संस्थेच्या प्रमुखांना भेटल्यात त्याच वेळेस हे सगळी कारवाई पुढं येऊन त्यांनी करायला पाहिजे होतं. पण संस्थेची बदनामी आणि भाजप आणि RSSचं नाव याच्यामध्ये खराब होईल या चिंतेने पीडितांना न्याय मिळाला नाही पाहिजे अशी जी भूमिका त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे ती खऱ्या अर्थानं लज्जास्पद आहे. मी पोलिसांना विशेष करून आत्ता त्यांना भेटलो, ते या आमच्या निर्दोष लोकांवर ज्यांनी हे जनआंदोलन उभं केलं त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे ती वापस घ्यावी अशी त्यांना आम्ही सूचना केलेली आहे. मी सरकारसोबतही आम्ही बोलू, नाहीतर जे 24 तारखेला आमचं आंदोलन आहे, महाराष्ट्र बंदचं आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांवर तुम्ही कारवाई करा आणि सगळ्यांना जेलमध्ये टाका, तुमच्या हुकमशाहीचा तरी लोकांना एकदा हा इतिहास कळू द्या, ही भूमिका आम्ही घेणार आहोत.
नाना, काल जे लाठीचार्ज झालेला होता, हे लाठीचार्जचा नेमका काय कारण होतं, याबाबत काय आपल्यासोबत खुलासा झालेला आहे का, किंवा लाठीचार्जला कोणी प्रवृत्त केलेला आहे का, अशी काही बाबत चर्चा झाली का आपली?
बिलकुल, आपण पोलिसांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला पोलीस स्टेशनवर, संस्थेवर सगळा जो दबाव चाललेला होता त्याच्यामुळे आम्हाला ते करावं लागलं असं पोलीस सांगतात आहे. पण वस्तुस्थिती ती नाही. सरकारच्या आदेशानं इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांचाही सहभाग आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग आहे, शिंदे गटातले काही नेते आहेत त्यांचाही सहभाग आहे. त्यांनी हा सगळा दबाव या ठिकाणी आणलेला आहे आणि सामान्य लोकांवर लाठीचार्ज करायला त्यांना भाग पाडलेला असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं.
ना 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 आज शंभूराज देसाईंची पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं आहे का पालकमंत्री आहे मी, आम्ही सर मी इन्क्वायरी केली आहे, या आंदोलनामध्ये बाहेरचीही लोक होती, त्याचीही इन्क्वायरी होणार.
त्यांनी सगळ्यांचीच करावं. मी म्हणून तर सांगितलं त्यांना, हे जसे चॅलेंजच्या गोष्टी करतात ना, आणि त्यांना ते विरोधकांना सांगतात की राजकारण करतात आहे. अहो, तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करता ही जनता बघते आहे. ज्या चिमुकल्या मुलींवर जी पाशवी कृत्य केलेल्या लोकांना तुम्ही मदत करताय हे पण त्या ठिकाणी स्पष्ट होते आहे. आणि त्याच्यामुळे जो 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे त्याच्यामध्ये किती लोकांना, म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्र त्याच्यात सहभागी होणार आहे. कॉलेज शाळेचे मुलं मुली होणार आहेत, वकील होणार आहे, डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार, सगळे लोक, सामान्य लोक, दुकानदार त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. सगळ्यांवर गुन्हे दाखल करा ना. तुमचा जो सरकार आहे, हुकुमशाही प्रवृत्ती तुमची आहे, ते एकदा लोकांना कळू तर द्या. बाहेरचे लोक आणि आतले लोक, अरे तुम्ही हा गुन्हा जो झालेला महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या माहितीसाठी सांगतो, त्यांच्यावर असेल तर 22,000 या अशा चिमुकल्यांवर 2014 ते आतापर्यंत या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं असे जे कृत्य झालेले आहे त्याची संख्या 22,000. महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. 50,000 आमच्या भगिनींवर या पद्धतीचे कृत्य झालेले आहे. त्याच्यामुळे तुमचं पाप लपवण्यासाठी बाहेरच्या आणि आतलं सांगू नका. तुम्ही सरकार आहात आणि सरकार BJPच्या संस्थेला, शाळेला, त्या शाळेचं नाव आदर्श, आदर्श विचार किती आहे ते आता लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर या लोकांनी सांभाळून बोललं पाहिजे. या सगळ्या गोष्टीला आम्हाला राजकारण करायचं नाही आहे आणि पीडित परिवाराला न्याय मिळाला
तुम्ही आज मोठा आरोप केलेला आहे की ही शाळा RSSची आहे.
आहेच ना, त्याला काय लपलेलं आहे. संचालक मंडळ तपासा, शाखा लागते तिथं, सगळे तपासा,
11 पैकी 8 सदस्य त्यांचे आहेत.
ते तपासा ना तुम्ही लोक.
BJP RSS.
भाजप विचाराच्या RSS लोक, कारण की आता जो आपटे आहे त्या आपटे इकडे त्याचा भाऊ भाजपचा पदाधिकारी आहे.
Ram Patkar माजी नगराध्यक्ष.
मी तुम्हाला राम पाटकर आहे, अशी खूप लोक आहेत, त्याला एकदा तपासा. तुम्ही आरोप नाही करत आहे, वस्तुस्थिती मांडलेली आहे.
नाना, एक कराडचा एक विषय होता. कराडचा एका आश्रममध्ये ज्या प्रेसिडेंट होते त्यांनी सेक्स रॅकेट तिथं चालवलेला, गुन्हा दाखल झालेला, पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया?
महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणं ही महाराष्ट्रातल्या सरकारची भूमिका आहे. विधानसभेतही आम्ही महिला अत्याचाराची भूमिका जेव्हा घेतली, महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात मुली महिला गायब झालेल्या आहेत, त्या कुठं आहेत ते सरकार सांगायला तयार नाही. लाखो महिला मुली या महाराष्ट्रातून गायब झालेल्या आहेत. आपण कराडची घटना आज पुन्हा उघडकीस आलेली आहे. ही जी आश्रमशाळा होती, या आश्रमशाळेमध्ये सेक्स रॅकेट चालत होतं. शाळेतल्या मुलींवर ज्या पद्धतीनं त्यांच्यावर अत्याचार केला जात होता, या सगळ्या गोष्टी आता उघडकीस आल्या. ह्या सरकारनं खरं तर महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडकी बहीण सांगायची आणि त्यांच्यावर अत्याचार करायचे, हे जे कृत्य महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे या सरकारचा धाकच राहिलेला नाही. आणि म्हणून महिलांची सुरक्षा हीच आता ऐरणीवर आलेली आहे आणि सरकारने तातडीनं खरं तर यांची आता लायकीच राहिली नाही सरकार चालवण्याची. यांनी घरी जावं, नाही तर जनता यांना खाली उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही.